नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
योगनृत्य परीवारच्या संगिता झुंजीपेल्लीवार व माधुरी सोनटक्के यांचे मनोगत. गोपाल मुंदडा यांचे योगनृत्य परिवारात मोलाचे योगदान. शहरातील आझाद गार्डन योग नृत्य परिवारात गोपाल मुंदडा यांचे मोलाचे योगदान असल्याच्या प्रतिक्रिया चंद्रपूरच्या संगीता श्रीनिवास झुंजीपेल्लीवार व माधुरी तरुण सोनटक्के यांनी आज दिल्या. क्रीडा क्षेत्रात पुढे आणण्यासाठी त्यांनी नेहमीच आम्हाला प्रोत्साहित केले असल्याचे त्या यावेळी म्हणाल्या. सामाजिक कार्यात देखील योगनृत्य परिवार सदैव अग्रेसर राहत असल्याचे झुंजीपेल्लीवार व सोनटक्के यांनी सांगितले. प्रियंका बेंद्रे, सुवर्ण भारत प्रतिनिधी, चंद्र.
नमस्कार संगीताताई. नमस्कार माधुरीताई. संगीताताई, आपण गोपाल मुंदडा सर यांच्या योगनृत्य परिवारात प्रशिक्षक म्हणून काम करत असताना आपल्यास आले आलेले अनुभव थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी सौ संगीता श्रीनिवास झुंजीपेल्लीवार. मला आधीपासूनच व्यायामाची आवड होती आणि मी दोन हजार बावीसपासून योग नृत्य परिवार आझाद गार्डनला जॉईन केला आहे. भाईश्री गोपालजी मुंदडा यांच्या मार्गदर्शनात बरंच काही शिकायला मिळालं आणि त्यांचे चंद्रपूर इथे विविध ठिकाणी शिबिर होतात, तिथे आम्ही प्रशिक्षक म्हणून शिकवायला, ट्रेनिंग द्यायला जातो. सगळ्या महिला गार्डनला सकाळी सहा वाजता हजर होतात. नियमित क्लासेस होतात सहा, सात, आठ, आठच्या बॅचेस. आणि सगळ्या महिला या सग सगळ्या योग नृत्य परिवारातर्फे सगळे महापुरुषांच्या जयंत्या वगैरे गार्डनला साजऱ्या केल्या जातात. योग नृत्य परिवारातर्फे सगळ्या महिलांचे वाढदिवस साजरे केलं केले जातात. आम्ही सगळ्या महिलांना एकत्र येऊन हसणे, बोलणे, खेळणे हे सगळं छान वाटतं, म्हणून आम्ही योगाला जॉईन झालो आहोत.
संगीताताई, आपण योग नृत्य परिवारात कार्य करीत असताना महिला क्रिकेट संघात आपल्या टीमची कामगिरी कशी राहिली?
खरं तर क्रिकेटबद्दल सांगायचं म्हणजे याची सुरुवातसुद्धा भाईश्री गोपालजी मुंदडा यांच्या योग नृत्य परिवारातर्फेच करण्यात आली. त्यांच्या विचारधारेतून ही संकल्पना निर्माण झाली की महिलांनीसुद्धा क्रिकेट खेळावं, बाहेर करावं काहीतरी आपल्यासाठी, स्वस्थ राहण्यासाठी, आणि त्यांचं महिलांना पुढे नेण्याच्या दृष्टीने हा विचार होता. आणि मग आम्ही पण विचार केला की चला बा, आपण जर व्यायाम करत आहोत नियमित तर आपली एक क्रिकेट टीम आपणही महिलांनी तयार केली पाहिजे. असं आम्ही सगळ्यांनी मिळून मग महिला एकत्रित आलो. ज्यांना या खेळात इंटरेस्ट होता आम्ही अशा सगळ्या महिला एकत्र आलो, दहा अकरा. मग अशा प्रकारे आम्ही आमची टीम तयार केली आणि मग प्रॅक्टिसला सुरुवात केली. पहिले खरं तर आम्हाला बॅट बॉलबद्दल म्हणजे उचलतासुद्धा काहींना तर पकडता म्हणजे हेही येत नव्हतं, पण ते शिकण्यात शिकवण्यातही आलं. आम्हाला एक कोच मिळाला साई म्हणून, त्यांनी पण आम्हाला मार्गदर्शन दिलं छान. आणि आम्ही महिला क्रिकेटची अशी आमची सुरुवात झाली. आणि आमचा पहिला सामना स्वावलंबी नगर नगिनाबाग इथे राहुल भाऊ पावडे यांच्या मार्गदर्शनात झाला आहे. आणि त्यांनी पुढेही असं म्हटलं आहे की मी महिलांचे असे सामने भरवणार, घेणार महिलांना.
योग नृत्याच्या महिला क्रिकेट टीम विषयी आपण काय सांगाल?
मी माधुरी तरुण सोनटक्के. मी आधी दोन हजार एकवीसपासून योगनृत्याला जोडलेली आहे आणि योगनृत्याला जोडल्यानंतरच आम्ही ही क्रिकेटची सुरुवात केली आहे. त्याच्यामध्ये मुंदडा सर जे आमचे जनक आहे योगनृत्याचे, ही जे क्रिकेट खेळायची जे सुरुवात झाली आहे त्यांनीच केली आहे. घोडके सर, सुरेश घोडके सर, ते मी त्यांना माझा गुरु मानते. त्यांना आम्हाला प्रोत्साहित केलं, समोर केलं आम्हाला, तुम्ही या समोर या, क्रिकेट खेळा. त्याच्यापासून आम्हाला प्रेरणा मिळाली आणि आमची आम्ही एक क्रिकेट टीम आमची उभारली. आमची एक क्रिकेट टीम आहे. आम्ही बारा तेरा प्लेयर आहो आणि आम्ही पुष्कळ म्हणजे कंटिन्यूमध्ये आता क्रिकेट खेळत आहो. दोन हजार तेवीस तेवीसला सुरुवात झाली. राहुलभाऊ पावलेंनी सुरुवात केली, महिलांना चान्स दिला क्रिकेट खेळायचा आणि मुंदडा सरमुळेच आम्ही बाहेर निघालो आहो क्रिकेट खेळायला. योगनृत्यमुळेच आम्हाला खूप म्हणजे सुरुवातीला पुष्कळ म्हणजे अडथळे आले. आम्हाला बॅट पकडता येत नव्हता, बॉल टाकता येत नव्हता. आम्ही मग ट्रेनर आम्हाला मिळाले, कोचिंग देण्यात आली आम्हाला. त्या मग दोन हजार तेवीसला जेव्हा सुरुवात म्हणजे सुरुवातीचे सामने भरले, राहुलभाऊ पावलेंनी घेतले, तेव्हा आम्ही पहिला क्रमांक पटकावला. त्यापास तेव्हापासून आम्ही म्हणजे कंटिन्यूमध्ये क्रिकेट खेळत आहोत. आता परत दोन हजार चोवीसला शक्तीनगरला सामने झाले, तिथे पण आम्ही खेळलो. आता दोन हजार पंचवीसला परत राहुलभाऊ पावलेंनी सामने भरवले स्वावलंबीनगरला, नगिनाबागला, तिथे आम्ही द्वितीय क्रमांक पटकावला आहे. नंतर याच्यानंतर परत रेडबुल ट्रस्टमध्ये तिथे पण सामने झाले, तिथे पण आम्ही पार्टिसिपेट केलेलं आहे. आता परत बल्लाशाला गोमुख वार्ड आहे, तिथे आपले टुर्नामेंट होणार आहे महिलांचे, तिथे पण आम्ही समोर पार्टिसिपेट करणार आहोत. आणि हे सगळं योग योगनृत्यमुळे शक्य झालेलं आहे, मुंदडा सरमुळेच शक्य झालेलं आहे. आम्ही एवढा मोठा आमचा परिवार आहे, आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत, स- म्हणजे मुंदडा सरांमुळेच आलेले आहोत आम्ही, योगनृत्यमुळे आलो आहोत. म्हणून मुंदडा सरांचा मनापासून खूप आभार. आम्हाला म्हणजे लेडीजना समोर आणलं आहे त्यांनी. आणि घोडके सर जे माझे गुरु आहे, त्यांच्यापासून मी शिकली आहे योगा, त्यांना आम्हाला समोर आणलं आहे. सगळ्या महिला महिलांना म्हणजे ते चान्स देतात समोर आणायचा, सगळ्यांना संधी देतात. आणि बस एवढंच बोलून मला आपले शब्द.
सुवर्ण भारतसाठी चंद्रपूरवरून मी प्रियंका अमित बेंद्रे.